राहिलेल्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, मैदान बऱ्याच वेळ चालणार आहे, महाराष्ट्र केसरी कुस्ती बघायला मिळणार आहे. बसा खाली, खाली बसा, हात जोडून विनंती आहे सर, 2 मिनिट बसा जरा खाली. विनंती, उभा राहिलेले सर्वजण उभा राहिलेले खाली बसा, सर्वांना विनंती आहे. या कुस्ती मैदानासाठी संदीपभाऊ शिरूर केसरीचे मानकरी उपस्थित झालेले, त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
बुधा नाना, कुस्ती तिकडे लावली नाना. बुधा नाना, हो नाना, बुधा नाना, हो नाना, बुधा नाना, इकडे इकडे पावतीचा बघा इकडे. ही कुस्ती सांगा.
बसा, वा वा वा, बसा खाली मामा. हो हात बांधलेले हात, हा त्या मामांना बसायला वा. हो मामा बसा, बसा खाली, खाली बसा, विनंती, बसा खाली. आपण वयस्कर माणसं आहे, बसा खाली,
किरण पाटील कुठे आहे? किरण पाटील
बसा खाली, खाली बसा.
आकडे द्या, एक मिनिट आकडे द्या. ओय तुम्ही सारी बाहेर बसा बरं, इथं आली. ओय गोरख भाऊ उठा बरं तुम्ही. आज केलं आकडा कसा करायचा, तुम्ही आतमध्ये बसलात लागा, उठा. ओय
चला आत बसलेले बाहेर चला, विनंती, आपण सज्जन प्रेक्षकात बसा खाली.
काय अरे तुमचे मग मागचे लोक राहतात ना,
पैलवान, ओ पैलवान बसा खाली, बसा खाली मामा, बसा खाली, हात जोडून विनंती आहे, बसा.
थोडं.
आपण सज्जन प्रेक्षकात, आपल्याला ऐकायला आलेलं आहे, पण ऐकाय येऊन काही जण ऐकत नाहीत असं दिसायला लागलंय.
बाहेर बस.
बसा खाली.
राहू दादा बरोबर, तुम्ही इथं कुठं साईडला बसा ना, काय होतंय लई राडा झाला आकड्यात.
थोडं वेळ आखाडा बंद राहून द्या किरण, पण सगळे बाहेर घ्या आता.
कुठे आहे बाळ?
ओ पंचाचा निर्णय तिकडं अखेरचा असणार आहे.
त्यांनी मागं जायचं डायरेक्ट. असतात. ए संजू भाऊ तूच घे समजून, म्हणजे काय होईल.
हे पहा, प्रेक्षक जर बसला तर मैदानाला लई शोभा येते. बसा खाली,
किरण पाटील घे सगळे खाली एकदा.
ए खाली बसा तुम्ही सारी. नाही नाही यांना मी सारला बाहेर काढ, तुम्ही खाली बसा फक्त. ए आबा, ए आबा तुला किती वेळा सांगायचं बाहेर हो म्हणून लगा. ए उठ ना. नाही नाही तुम्ही वसतात गडी थांबा थांबा, ह्या कुठे पाहुणे बोलवायचे.
चला आत बसलेले सर्व बाहेर चला. हो, अरे पंचाचा निर्णय, शाबास.
अमोल खराडे, अमोल देशमुख, अण्णा गायकवाड पहिलवान, अण्णा आतमध्ये, आतमध्ये एक मिनिट इकडे आतमध्ये या. पप्पू दिवेकर आपल्याला विनंती, आतमध्ये या. अमोल पवार आपण आतमध्ये या. या आतमध्ये सगळ्यांना विनंती, आपण अण्णा गायकवाड या. मंडळी सगळेच आपण आतमध्ये या.
कुस्ती करा पैलवान. या कुस्ती मैदानासाठी शिरूर केसरी किताबाचे मानकरी संदीप पवार उपस्थित झालेले, त्यांचा कुस्ती संयोजन कमिटी आणि कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत. मान्यवर पाहुण्यांचं मैदानावरती आगमन होत आहे.
अमोल देशमुख कुठे? अमोल देशमुख पहिलं आतमध्ये या.
शाबास. धमाका हलगी ग्रुप, कौतळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
दोन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहेत. गतिमान कुस्ती करा, गती असेल तर प्रगती आहे, गतिमानता महत्वाची आहे. पुढचे सगळे पैलवान तयार होऊन चला. संभाजी मडके, ओंकार निंबाळकर, अभिजित फराटे, अमोल लडके, अमोल लकडे, दादा शिंदे, दुशांत मोरे, सौरभ मराठे, भैया शेळके, गोवर्धन शिंदे आणि अशोक पालवे आपण तयारीला लागा.
नाही, नाही.
नाव पुकारल्यावर पैलवान कोणी थांबू नका, तयारीला लागा, कपडे काढा. आणि आपलं फार मोठं भाग्य आहे, पलीकडल्या साईडला इथून 10-15 किलोमीटर अंतरावर वावण्या पाऊस झाला. संदीप भाऊ, इतका पाऊस झाला की बोलायचं काम नाही, इतका पाऊस झाला, मैदान होतंय का नाही याची फार मोठी शंका होती. पण भैरवनाथाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. गेल्या वर्षी आपलं मैदान थांबलं होतं पावसामुळं, निसर्गाने साथ दिलेली. या नंबर 1 ला लढणारा पैलवान बाला रफिक शेख आखाड्यावरती येतोय. महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख मैदानवरती येत आहे.
चला या पाहुण्या मंडळी इकडे या. सर चौरे मधले संदेश टपाची कुस्ती पुकारा.
नंबर 1. हो, शौर्यमध्ये हात वरती कर आणि संदेश शौर्यमध्ये हा येळपाण्याचा पैलवान आणि सॉरी संजय टपाळ हा येळपाण्याचा पैलवान, शौर्यमध्ये कुरणगावचा पैलवान आहे.
चला या अमोल भाऊ या.
बाला रफिक शेख आ गया, कुस्तीतला खरे बाला रफिक. Welcome, welcome, करा सर्वांनी.